एक लिंब झेलू बाई, दोन लिंब झेलू, दोन लिंब झेलू बाई, तीन लिंब झेलू, तीन लिंब झेलू बाई, चार लिंब झेलू. पाचाचा कान्होळा माळ घाले हनुमंता, हनुमंताची लिचोळे येता जाता कंबर मोडे. भाद्रपदाचा महिना आला, आम्हा मुलींना आनंद झाला. पार्वती बोले शंकराला, चला हो माझ्या माहेराला. गेल्याबरोबर पाट बसायला, विनंती करीते यशोदेला. टिपऱ्या घेऊ गाणे गाऊ, आनंदाने घरी जाऊ घरी जाऊ.
भुलाबाई भुलाबाई सासरे कसे ग सासरे कसे, कचेरीत बसले वकील जसे ग वकील जसे. भुलाबाई भुलाबाई सासू कशी ग सासू कशी, कपाळावर कुंकू पाटलीन जशी ग पाटलीन जशी. भुलाबाई भुलाबाई पुतणे कसे ग पुतणे कसे, हातामध्ये घडी मास्तर जसे ग मास्तर जसे. भुलाबाई भुलाबाई जाऊ कशी ग जाऊ कशी, हातामध्ये लाटणं स्वयंपाकीन जशी ग स्वयंपाकीन जशी. भुलाबाई भुलाबाई नणद कशी ग नणद कशी, हातामध्ये घडी मास्तरीन जशी ग मास्तरीन जशी. भुलाबाई भुलाबाई दीर कसे ग दीर कसे, डोळ्यावर गॉगल डॉक्टर जसे ग डॉक्टर जसे. भुलाबाई भुलाबाई पती कसे ग पती कसे, जटातून गंगा वाहे शंकरची जसे ग शंकरची जसे. भुलाबाई भुलाबाई आपण कशा ग आपण कशा, शंकराच्या मांडीवर पार्वती जशा ग पार्वती जशा. भुलाबाई भुलाबाई मुलं कसे ग मुलं कसे, वाकड्या सोंडेचे गणपती जसे ग गणपती जसे. या भुलाबाई आमच्या आडी आमच्या आडी, तुमच्या अंगात निळी चोळी निळी चोळी. निळ्या चोळीवर काढला मोर काढला मोर, निळ्या मोरावर सांडला गुलाल सांडला गुलाल. भुलोजी दल्ला घरी नाही घरी नाही, या भुलाबाई आमच्या घरी आमच्या घरी. तुमच्या अंगात लाल चोळी लाल चोळी, लाल लाल चोळीवर बसला मोर बसला मोर. भुलोजी मास्तर घरी नाही घरी नाही, या भुलाबाई आमच्या आडी आमच्या आडी.
आज कोण वार बाई, आज कोण वार? आज आहे सोमवार, शंकराला नमस्कार. आज कोण वार बाई, आज कोण वार? आज आहे मंगळवार, देवीला नमस्कार. आज कोण वार बाई, आज कोण वार? आज आहे बुधवार, बृहस्पतीला नमस्कार. आज कोण वार बाई, आज कोण वार? आज आहे गुरुवार, दत्ताला नमस्कार. आज कोण वार बाई, आज कोण वार? आज आहे शुक्रवार, अंबाबाईला नमस्कार. आज कोण वार बाई, आज कोण वार? आज आहे शनिवार, शनीला नमस्कार. आज कोण वार बाई, आज कोण वार? आज आहे रविवार, सूर्याला नमस्कार, सूर्याला नमस्कार. तुझ्या ग माहेरच्यांनी काय काय दिलं, माझ्या ग माहेरच्यांनी दिले मला नाव, त्या नावानेच तू तुझी ओळख बनव. तुझ्या ग माहेरच्यांनी काय काय दिलं, माझ्या ग माहेरच्यांनी दिले मला संस्कार, त्या संस्काराची शिदोरी आम्हाला हवी हवीशी. तुझ्या ग माहेरच्यांनी काय काय दिलं, माझ्या ग माहेरच्यांनी दिले मला शिक्षण, त्या शिक्षणाने तू हो उभी स्वबळावर. तुझ्या ग माहेरच्यांनी काय काय दिलं, माझ्या ग माहेरच्यांनी दिले मला स्वयंपाकाचे धडे, अन्नपूर्णा बनून गोरगरिबांची तू भूक भागव. तुझ्या ग माहेरच्यांनी काय काय दिलं, माझ्या ग माहेरच्यांनी दिली मला जिजाऊंची शिकवण, जिजाऊ बनून शिवबा घडव, परत जिजाऊंचा स्वप्नातला स्वराज्य घडव. काळी चिमणी निळी चिमणी बसली बाभुळवनात बाभुळवनात, दोन लाखांचा हार आमच्या भुलाबाईच्या गळ्यात भुलाबाईच्या गळ्यात. काळी चिमणी निळी चिमणी बसली बाभुळवनात बाभुळवनात, दहा हजारांची नथनी आमच्या भुलाबाईच्या कानात भुलाबाईच्या कानात. काळी चिमणी निळी चिमणी बसली बाभुळवनात बाभुळवनात, पन्नास हजाराचे कानातले आमच्या भुलाबाईच्या कानात भुलाबाईच्या कानात. काळी चिमणी निळी चिमणी बसली बाभुळवनात बाभुळवनात, चाळीस हजारांच्या साखळ्या आमच्या भुलाबाईच्या कानात भुलाबाईच्या कानात. काळी चिमणी निळी चिमणी बसली बाभुळवनात बाभुळवनात, चार लाखांच्या बांगड्या आमच्या भुलाबाईच्या हातात भुलाबाईच्या हातात. काळी चिमणी निळी चिमणी बसली बाभुळवनात बाभुळवनात, नव्वद हजारांच्या तोरड्या आमच्या भुलाबाईच्या पायात भुलाबाईच्या पायात. काळी चिमणी निळी चिमणी बसली बाभुळवनात बाभुळवनात, अमूल्य कुंकू आमच्या भुलाबाईच्या भांगात भुलाबाईच्या भांगात.
साबाई सू साबाई सू, बेलाच्या झाडाखाली महादेवा तू. विडा रंगीला हार गुंफिला, गुलाबाचं फूल माझ्या गुलाबाईला. साबाई सू साबाई सू, बेलाच्या झाडाखाली महादेवा तू. विडा रंगीला हार गुंफिला, शेवंतीचं फूल माझ्या गुलाबाईला. साबाई सू साबाई सू, बेलाच्या झाडाखाली महादेवा तू. विडा रंगीला हार गुंफिला, झेंडूचं फूल माझ्या गुलाबाईला. साबाई सू साबाई सू, बेलाच्या झाडाखाली महादेवा तू. विडा रंगीला हार गुंफिला, कंजेराचे फूल माझ्या गुलाबाईला. साबाई सू साबाई सू, बेलाच्या झाडाखाली महादेवा तू. विडा रंगीला हार गुंफिला, चमेलीचे फूल माझ्या गुलाबाईला. एवढूशी गंगा झुडू झुडू आहे, तांब्या पितळी झळकत जाय. तांब्या पितळी नायका, हिरवी टोपी बायका. हिरवी टोपी हरपली, सरपा आड लपली. सरप दादा एकला, जाडी आंबा पिकला. जाई नाही जुई नाही, चिंचा खालची राणूबाई. चिंचा तोडत जाय ग, पाच पान खाय ग. खाता खाता रंगली, तड्यात घागर बुडाली. तड्या तड्या ठाकोरा, गुलाबाई जाते माहेरा. जाते तशी जाऊ दे, तांब्याभर पाण्याने न्हाऊ दे. बोटभर मेण लावू दे, अंगभर लुगडे नेसू दे. हिरव्या घोड्यावर बसू दे, हिरव्या घोड्याचे उलटे पाय. आऊल पाऊल जळगाव गाव, जळगाव गावचे असे तुसे. भुलाबाई म्हणे माहेर दिसे. अरडी एवढी परडी ग, परडी एवढं फूल ग. दारी माणूस कोण ग, दारी माणूस सासू ग. सासूने काय आणले ग, सासूने आणला कुड्यांचा जोड. घ्या घ्या सुनबाई कुड्यांचा जोड, कुड्यांचा जोड घेत नाही, तुमच्या बरोबर येत नाही.
अरडी एवढी परडी ग, परडी एवढं फूल ग, दारी माणूस कोण ग, दारी माणूस सासरा ग. सासऱ्यांनी काय आणले ग, सासऱ्यांनी आणलंय जोडवे. घ्या घ्या सुनबाई जोडव्यांचा जोड, जोडव्यांचा जोड घेत नाही, तुमच्या बरोबर येत नाही. अरडी एवढी परडी ग, परडी एवढं फूल ग, दारी माणूस कोण ग, दारी माणूस नणंद ग. नंदेने काय आणले ग, नंदेने आणला तोरड्यांचा जोड. घ्या घ्या वहिनी तोरड्यांचा जोड, तोरड्यांचा जोड घेत नाही, तुमच्या बरोबर येत नाही. अरडी एवढी परडी ग, परडी एवढं फूल ग, दारी माणूस कोण ग, दारी माणूस दीर ग. दिरांनी काय आणले ग, दिरांनी आणले चाबूक ग. घ्या घ्या वहिनी चाबकाचा मार, चाबकाचा मार खात नाही, तुमच्या बरोबर येत नाही. अरडी एवढी परडी ग, परडी एवढं फूल ग, दारी माणूस कोण ग, दारी माणूस पती ग. पतींनी काय आणले ग, पतीने आणले मंगळसूत्र. मंगळसूत्र मी घेते, तुमच्या बरोबर येते. कारल्याचं बी पेरलं ग सई, पेरलं ग सई, अजून भाऊजी आले नाही, आले नाही. कारल्याला कोंब फुटला ग सई, फुटला ग सई, अजून भाऊजी आले नाही, आले नाही. कारल्याला वेल आला ग सई, आला ग सई, अजून भाऊजी आले नाही, आले नाही. कारल्याला कारलं लागलं ग सई, लागलं ग सई, अजून भाऊजी आले नाही, आले नाही. कारल्याची भाजी चिरली ग सई, चिरली ग सई, अजून भाऊजी आले नाही, आले नाही. कारल्याला फोडणी दिली ग बाई, दिली ग बाई, भाजी झाली झणझण, भाऊजी आले दणदण.
शिंपल्यातलं लोणी खाल्लं कुणी, खाल्लं कुणी, तेच खाल्लं वहिनीने, वहिनीने. आता माझे दादा येतील, येतील, दादाच्या मांडीवर बशीन, बशीन. दादाला सांगेन, दादा तुझी बायको चोरटी, चोरटी. हे घे हाती लगव काठी, घरा घराची लक्ष्मी मोठी.
अडकीत जाऊ का खिडकीत जाऊ, खिडकीत होता साबू, गुलाबाईला मुलगा झाला नाव ठेवा बाबू. अडकीत जाऊ खिडकीत जाऊ, खिडकीत होते पाणी, गुलाबाईला मुलगी झाली नाव ठेवा राणी. अडकीत जाऊ खिडकीत जाऊ, खिडकीत होती टिपरी, गुलाबाईला मुलगी झाली, नाव ठेवा झिपरी. अडकीत जाऊ खिडकीत जाऊ, खिडकीत होता भोवरा. गुलाबाईला मुलगा झाला, नाव ठेवा गौरा. खडकीत जाऊ खिडकीत जाऊ, खिडकीत होत्या डहाळ्या. गुलाबाईला मुलगा झाला, नाव ठेवा बाळ्या.
हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.